पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खान्देशातील कार्यकर्त्यांच्या बैठकीवरून विनाकारण गैरसमज पसरवण्याचा आणि राजकीय वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला जात असल्याची तीव्र टीका आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली आहे. या प्रकरणावर आपली भूमिका स्पष्ट करताना त्यांनी माजी नगरसेविका नेत्रा पाटील यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त केली. आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, खान्देशातील काही कार्यकर्त्यांनी स्वतःहून पाठिंबा देण्यासाठी बैठक घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानुसार भाजप महायुतीचे प्रभाग 4चे अधिकृत उमेदवार मधू पाटील यांनी बैठक आयोजित केली आणि खान्देशातील मंडळी यांच्या आमंत्रणावरून उपस्थित राहिले. या बैठकीदरम्यान चर्चा सुरू असताना अचानक नेत्रा पाटील तिथे आल्या आणि थेट व्यासपीठावर जाऊन बसल्या. हा कार्यक्रम नेत्रा पाटील यांच्यासाठी किंवा त्यांच्या वतीने आयोजित केलेला नव्हता. त्यामुळे उपस्थित सर्वांनी त्यांना विनंती केली की हा कार्यक्रम तुमचा नाही, कृपया तुम्ही येथे थांबू नका. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार महेश बालदी यांनीही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणाच्याही आग्रहाला मान दिला नाही. अखेरीस ज्या खानदेशी मंडळींच्या पाठिंब्यावर त्या पूर्वी निवडून आल्या होत्या त्यांनाच त्यांना तिथून जाण्याची विनंती करावी लागली, असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले. या घटनेचे वेगळ्या पद्धतीने चित्रण करून सोशल मीडियावर चुकीचा प्रचार केला जात असून आमदार महेश बालदी यांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात असल्याचेही आमदार प्रशांत ठाकूर यांनी नमूद केले.
आमचे सन्मान्य मधू पाटील जी आहेत, मधू पाटीलजींना समर्थन देण्यासाठी खानदेशातल्या मंडळींनी इच्छा व्यक्त केली की तुम्ही एखादी बैठक बोलवा आणि आम्हाला त्या ठिकाणी बोलवा. मधू पाटीलजींनी खानदेशी मंडळींना बोलवलं. खानदेशी मंडळी त्यांच्या आमंत्रणावरून आली आणि त्यांच्या आमंत्रणावरून आल्यानंतर तिथं चर्चा सुरू होत असताना, तिथं लोकसंवाद करत असताना अचानकपणानं नेत्रा पाटील ज्या आधी आमच्याच बरोबर होत्या, नगरसेविका होत्या, त्या तिथे आल्या आणि तिथं येऊन थेट स्टेजवर बसून राहिल्या. आता मधू पाटीलजींनी बोलवलेल्या बैठकीला केवळ खानदेशातली लोकं आलीत म्हणून आपण उठून यावं, तर मला असं वाटतं की याआधी निवडणुकीच्या कालावधीमध्ये विनाकारण गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतो. त्यांना सगळ्यांनी विनंती केली, हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला नाही, हा कार्यक्रम तुमच्यासाठी नाही, त्यामुळे तुम्ही इथं थांबू नका. पण अट्टहासानं त्यांनी त्या बैठकीला थांबण्याचा आग्रह धरला. तिथे आमदार महेश बालदी व्यासपीठावर उपस्थित होते, त्यांचाही त्यांनी अवमान केला आणि त्यांच्याही आग्रहाला न जुमानल्यामुळं त्यांना त्या ठिकाणाहून नाईलाजानं त्याच खानदेशातल्या मंडळींना ज्यांच्या पाठिंब्यावरती त्या एकेकाळी निवडून आल्या होत्या त्यांना तिथून जा असं सांगावं लागलं. थोडंसं आग्रहानं सांगताना कुठं ना कुठंतरी त्याचं वेगळ्या पद्धतीचं चित्रण केलं जातं आहे आणि हे चित्रण करत असताना मी पाहिलं सोशल मीडियावरती ते आमदार महेश बालदींना चॅलेंज करतायत. आमदार महेश बालदीजी हे आम्ही सगळे मंडळी ही खानदेशाच्या संस्कृतीचा आदर करणारी मंडळी आहोत. आमचे अनेक सहकारी खानदेशातले आहेत आणि सन्माननीय गिरीश महाजन साहेब असतील, जयकुमार रावल साहेब असतील, हे आमचे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या परिसराचा विकास झालेला आहे. त्यामुळे आम्हाला या सगळ्या त्यांच्या आमच्या नेतृत्वाचा अभिमान आहे. अशा वेळेला महेश बालदींना चॅलेंज करायचं आणि आपण काहीतरी प्रत्यक्षापेक्षा प्रतिमा मोठी करून दाखवायची असा त्यांचा जो केविलवाणा प्रयत्न सुरू आहे, मला खात्री आहे की सर्वसामान्य जनतेला लक्षात येईल. एका महिलेचा सन्मान करणारा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे. आज देशाच्या राष्ट्रपती या माननीय नरेंद्र मोदीजींच्या प्रेरणेतून, त्यांच्या विचारातून आदिवासी समाजातून पुढे आलेल्या महिला आहेत. त्यामुळे तो समाज जो आज प्रगतीच्या दृष्टिकोनातून इतर समाजापेक्षा मागे आहे, त्यालाही पुढे जाण्यासाठी जर आमचं नेतृत्व विचार करत आहे, आम्ही त्याच्या पलीकडचा विचार करू शकत नाही. निवडणुकीच्या उरलेल्या 4 दिवसामध्ये आपला प्रचार करण्यापेक्षा, खरं तर प्रचाराची त्यांना गरज नव्हती, थांबल्या असत्या, भाजप सन्मानानं त्यांना वागवलं असतं. पण आता मला असं वाटतं की त्यांच्या डोक्यामध्ये नगरसेवक होण्याचं जे गारूड आहे आणि त्याच्या पाठीमागे त्यांच्या मनात अपेक्षित असलेले फायदे हे त्यांना देऊ शकत नाही याची जाणीव झाल्यामुळं पक्षानं त्यांना तिकीट नाकारलं. अशा वेळेला एखादी व्यक्ती शांत बसेल, पण त्याच्या उलट जर आमच्या नेतृत्वाला आव्हान देण्याची भाषा त्या करत असतील तर आमच्याही पक्षाच्या महिला त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देतील. ती वेळ येऊ नये इतकीच इच्छा आहे.